नमस्कार, सावधान शक्तीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो चेंबूर कॅम्पमधील जय भवानी महाविद्या प्रतिष्ठान अशोकनगर इथं आलेलो आहोत. आपल्यासमोर आहेत साहेब.
आपण या ठिकाणी या मंडळाच्या वतीने गेली सतरा वर्ष झाली आपण देवीची स्थापना करतो. घटक पूर्ण नऊ दिवस भक्तिभावाने पूजन करतात आणि आबालवृद्ध दर्शन घेतात, देवीकडे वंदन करतात. आणि आपण बघितलं की त्या चिनी पिल्ले आहेत, त्यांना एक दहा दिवस उत्साहाचा आणि आनंद उत्सव साजरा करण्याचा संधी मिळते. खूप चांगल्या पद्धतीने धार्मिक पद्धतीने इथे उत्सव साजरा केला जातो. देवीची आरती होते, नंतर आपण माता की पूजन करतो, माता चौकी होते, विविध कार्यक्रम आठ दिवस चालतात आणि सर्वजण गरब्यामध्ये पण विलीन होतात. गरबा पण चांगल्या पद्धतीने खेळला जातो आणि दहा दिवस खूप आनंद उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. जनतेला आम्ही शुभेच्छा देतो आणि आवाहन करतो की आपला हा धार्मिक उत्सव आहे, हा आपण तर साजरा केला आत्ताच्या लोकांनी, पण या येणाऱ्या नवीन भावी पिढीने पण तो धार्मिक पद्धतीने साजरा करावा आणि आपली परंपरा जपली गेली पाहिजे, पावित्र्य राखलं गेलं पाहिजे आणि कोणताही त्याला डाग लागेल असं कोणतंही कृत्य न करता धार्मिक पद्धतीने आपल्या सणाची पावित्र्य राखून आपल्या सर्वांनी ते साजरा केला पाहिजे आणि पुढील येणाऱ्या पिढीलाही त्याची कल्पना दिली पाहिजे आणि त्यांनी त्याच्यात इन्व्हॉल्वमेंट दिली पाहिजे, त्यांनी तो त्यात सहभागी झालं पाहिजे. जर असं केलं तर आपण हिंदुत्व आहोत, हिंदू आहोत याचं एक प्रतीक कायमस्वरूपी आपण जपलं पाहिजे. आणि आव्हान आहे की सर्वांनी आनंद उत्सव साजरा करावा. आपण इथं बघितलं की सर्व पंथीय, सर्व धर्मीय या ठिकाणी बंधुभावाने हा सण साजरा.